shree Swami samartha जय जय Swami samartha. होळीला या 15पैकी एक उपाय नक्की करा. दुःख, आजारपण दूर होतील. पैशांची कधीच कमतरता भासणार नाही. होळी हा रंगासह सुख समृद्धीचा सण आहे. या दिवशी हे उपाय नक्की करा. घरामध्ये सुख समृद्धी, धनलक्ष्मी प्राप्त होईल. सगळ्या अडचणी दूर होतील. पैशांची कधीही कमी पडणार नाही. आजारपण दूर होतील. फक्त श्रद्धेने एक उपाय नक्की करा. स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तर या वर्षी 24 व 25 मार्चला होळी हा सण साजरा होईल. 1. घर, दुकान किंवा कामाच्या ठिकाणची दृष्ट काढून होलिकेत जाळणे फायदेशीर ठरतं. 2. भय आणि ऋणातून मुक्त होण्यासाठी नरसिंह स्तोत्राचे पठण करणे लाभदायक आहे. 3. होलिका दहनानंतर जळत्या अग्नीत नारळ टाकल्याने कामातील अडथळे दूर होतात. 4. जर कोणी सतत आजाराने त्रस्त असेल तर होलिका दहनानंतर उरलेली राख रुग्णाच्या झोपण्याच्या जागेवर शिंपडल्यास फायदा होतो. 5. यशासाठी होलिका दहनाच्या ठिकाणी नारळ, विडा आणि सुपारी अर्पण करा. 6. घरगुती त्रासापासून मुक्ती आणि सुखशांतीसाठी होलिकेच्या अग्नीत जवाचे पीठ अर्पण करा. 7. होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी भस्म घेऊन लाल रुमालात बांधून पैशाच्या जागी ठेवल्याने फालतू खर्च बंद होतो. 8. वैवाहिक जीवनात शांतीसाठी होळीच्या रात्री उत्तर दिशेला एका पाटावर पांढरे कापड पसरून मूग, हरभरा डाळ, तांदूळ, गहू, मसूर, काळी उडीद आणि तीळ यांच्या ढिगाऱ्यावर नवग्रह यंत्र स्थापित करा. यानंतरच कुंकू तिलक लावून तुपाचा दिवा लावून पूजा करावी. 9. होळीच्या दिवशी सकाळी शिवलिंगावर सुपारी आणि हळद अर्पण करा आणि न वळता या दुसऱ्या दिवशीही हाच प्रयोग करा.
10. होलिका दहनाच्या दिवशी होलिकेत स्वतःवरून काढलेले उटणे जाळल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. 11. वाईट नजरेपासून बचाव करण्यासाठी शेणात जवस, अलसी मिसळून लहान उपला बनवून घराच्या मुख्य दरवाजावर टांगा. 12. होळीच्या रात्री ओम नमो धनदाय स्वाहा या मंत्राचा जप केल्याने संपत्ती वाढते. 13. होलिका दहनाच्या रात्री 21 गोमती चक्र घेऊन शिवलिंगावर अर्पण केल्यास व्यवसायात लाभ होतो. 14. कर्जाची रक्कम परत मिळवण्यासाठी Holika Dahan स्थळावर हिरवा गुलाल शिंपडून त्याचे नाव डाळिंबाच्या लाकडाने लिहून पैसे परत करण्याची विनंती केल्यास फायदा होईल. 15. होळीच्या रात्री 12 वाजता पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून 7 प्रदक्षिणा केल्याने सर्व अडथळे दूर होतात. 16. होळी पेटवताना गोमती चक्र, कवड्या आणि बत्तासे स्वतःवरून ओवाळून फेकल्याने जीवनातील प्रत्येक अडथळे नाहीसे होतात. 17. होलिका दहनाच्या दिवशी संध्याकाळी मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर लाल गुलाल शिंपडा. पिठाचे दोन मुखी दिव्यात थोडे मोहरीचे तेल टाका आणि ते जाळून टाका. समस्या सोडवण्यासाठी प्रार्थना करा. 18. कमलगट्ट्याची माळ घेऊन ओम महालक्ष्मी नम या मंत्राचा जप करा. होलिकाजवळ देशी तुपाचा दिवा लावा आणि आर्थिक समृद्धीसाठी प्रार्थना करा. 19. मुठभर पिवळी मोहरी, एक लवंग, काळे तीळ, तुरटीचा छोटा तुकडा आणि एक कोरडे खोबरे घेऊन ते 7 वेळा उलटे करून होलिकेत जाळा. त्यामुळे घरात आजारी व्यक्ती बरा होतो. 20. होलिकेच्या रात्री लाल चंदनाच्या माळाने त्याचे नाव घेताना ओम कामदेवाय विद्महे पुष्प बनया धीमही तन्नो अनंग प्रचोदयात या मंत्राचा जप करा. 21. होलिकेत सुके नारळ आणि तांब्याचे पैसे घराच्या किंवा दुकानाच्या चारही कोपऱ्यात 7 वेळा फिरवा. त्यामुळे कोणतेही संकट कोसळणार नाही.
22. होलिका दहनात देशी तुपात भिजवलेल्या 2 लवंगा, एक बत्ताशे, एक सुपारी अर्पण करा. दुसऱ्या दिवशी ती भस्म तिथून आणून अंगावर घासून स्नान करावे. यामुळे फायदा जाणवू लागतो. 23. मुलांना काही त्रास जाणवत असेल किंवा त्याला बोलता येत नसेल तर सुका कांदा, लसूण आणि हिरवी मिरची, लिंबू होलिकेत टाकावे. 24. कितीही कष्ट केले तरी पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी एक नाणं लाल कापडात बांधून तिजोरीत ठेवा. 25. होलिका दहनात देशी तुपात भिजवलेल्या 5 लवंगा, एक बत्ताशा, एक सुपारी अर्पण करा. यामुळे तुमच्या मुलाला कोणाचीही नजर लागणार नाही. 26. Holika Dahan स्थळावर पैसे परत न करणाऱ्या व्यक्तीचे नाव जमिनीवर डाळिंबाच्या लाकडाने त्रिकोणात लिहा आणि हिरवा रंग शिंपडा. यामुळे तुम्हाला तुमचे पैसे परत मिळतील. shree Swami samartha जय जय Swami samartha. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सदाफुली चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.